लोकसभेत स्ट्राईक रेटची चर्चा झाल्यानंतर विधानसभेत मात्र शरद पवारांना बॅकफूटवर जावं लागलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं घवघवीत यश मिळवलेलं असताना शरद पवारांना फक्त 10 जागांवर समाधान मानावं लागलं. दुसरीकडे सत्तेत असूनही माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना साईडलाईन करण्यात येत असल्याच्या बातम्या आल्या. परिणामी दोन्ही नेत्यांवर पुन्हा स्वतःला सिद्ध करण्याची वेळ आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. राज्याच्या राजकारणात या चर्चा होत असताना थेट दिल्लीतच हे दोन्ही नेते एका व्यासपीठावर आले. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात शरद पवारांच्या हस्ते महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने शिंदेंना गौरवण्यात आलं. त्यावेळी पवारांनी एकनाथ शिंदेंवर स्तुतीसुमनं उधळली. पवारांनी शिंदेंचं कौतुक केल्यानं महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी थेट पवारांवर निशाणा साधलाय. पण या भेटीतून पवार आणि शिंदेंनी नेमकं काय साध्य केलंय, या भेटीचे अर्थ काय, या नेत्यांनी भविष्यातील कोणत्या राजकारणाची पेरणी केली आहे, हेच या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सर्वात आधी शरद पवार एकनाथ शिंदेंबाबत नेमकं काय बोललेत हे पाहूयात. एकनाथरावांनी ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नात मोठा वाटेकरी किंवा जबाबदारी ही एकनाथराव शिंदेंकडे होती. त्यांनी सांगताना सांगितलं की ते साताऱ्याचे आहेत. साताऱ्यानं राज्याला बरेच मुख्यमंत्री दिलेत. मला आनंद आहे की आज महाराष्ट्राचे नेतृत्व करण्याची संधी त्यांना मिळाली. त्यांनी नुसतं महाराष्ट्राचं नेतृत्वच केलं असं नाही, त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पुढं कसा जाईल या दृष्टीनं एकनाथराव शिंदेंनी काळजी घेतलेली आहे. पवारांनी शिंदेंचं कौतुक केलं आणि राज्याच्या राजकारणात याची लागलीच चर्चा व्हायला लागली. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी थेट पवारांवरच टीका केली, तर शिंदे गट, अजित पवार गटातील नेत्यांनी राऊतांचा समाचार घ्यायला सुरुवात केली. यातून पवार आणि शिंदेंची भेट किंवा पवारांनी शिंदेंचं केलेलं कौतुक यातून भविष्यातील राजकीय पेरणी झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जाते. पण या दोन्ही नेत्यांनी भविष्यातील कोणत्या राजकारणाचे संकेत दिलेत, कोणत्या राजकारणाची पेरणी झाली आहे हे आता समजून घेऊयात. यात पहिला मुद्दा येतो तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा. राज्याला आणि सर्वच पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वेध लागलेत. पण या निवडणुका कधी होतील याबद्दल अजूनही ठोस माहिती पुढे आलेली नाही. पावसाळ्यापूर्वीच या निवडणुका पार पडतील असं राजकीय वर्तुळातून बोललं जात आहे. या निवडणुका कधीही होत, राजकीय पक्षांसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की स्वतंत्र लढायचं की युती किंवा आघाडीमध्ये. महाविकास आघाडीतील ठाकरे गटानं काँग्रेसनं स्वबळावर लढण्याचे नारे दिलेत, तर शरद पवार गटाकडूनही स्वबळाची चाचपणी सुरू असल्याची चर्चा आहे. महायुतीत अजित पवार गटाचा जोर वेगळं लढण्यावर आहे. एकीकडे भाजप नेते एकत्र लढू असं म्हणत असताना स्थानिक पातळीवर निर्णय घेतला जाईल असंही भाजप नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. तर शिंदे गटानं महायुतीचा आग्रह धरल्याचं बोललं जात आहे. पण आपापल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सहाही पक्ष स्वतंत्रपणे लढवतील असं सांगितलंय. दरम्यान विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर राज्यातील अनेक पदाधिकाऱ्यांनी अजित पवार गटात जाणं पसंत केलं. त्यामुळे शरद पवार गटाकडे स्थानिक पातळीवर म्हणावी अशी कार्यकर्त्यांची फळी नसल्याची चर्चा झाली. लोकसभा आणि विधानसभेतही शरद पवारांना आयात केलेल्या उमेदवारांवरच अवलंबून राहावं लागल्याचं चित्र होतं. तर दुसरीकडे शिवसेना फुटल्यानंतर सत्तेतील शिंदे गटात अनेक पदाधिकारी सहभागी झाले. विधानसभेनंतर शिंदे गटात मोठ्या प्रमाणात आवक सुरू झाली. शहर आणि ग्रामीण भागात स्थानिक पातळीवर शिंदेंची वाढलेली ताकद पाहता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शरद पवार शिंदेंच्या पाठिंब्याचं गणित जुळवून आणू शकतील का? आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि महाविकास आघाडी पिछाडीवर गेली तर सत्तेच्या जवळ राहत पवार आणि शिंदे ही बेरीज पवारांच्या फायद्याची ठरू शकते. सोबतच शरद पवारांना सोबत घेऊन शिंदे अजित पवारांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या महत्त्वाकांक्षांनाही शह देऊ शकतात. दुसरा मुद्दा येतो मराठा राजकारणाचा. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून मराठा समाजानं आरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. गेल्या सरकारमध्ये मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी आरक्षणाचं आंदोलन खुबीनं हाताळलं होतं. या आंदोलनावेळी आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका केली, तर अजित पवार मात्र या आंदोलनापासून लांब राहिले. या सगळ्यात एकनाथ शिंदे मराठा नेते म्हणून पुढे आले. शिंदेंच्या या भूमिकेचा महायुतीला निवडणुकांमध्ये फायदा झाला होता. पण विधानसभा निवडणुकांनंतर शिंदे मराठा फ्रंटवर मागे पडल्याचं बोललं जाऊ लागलं. कारण राज्यात संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत असताना शिंदेंनी त्यावर फार आक्रमक भूमिका घेतली नाही. उलट दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धसांच्या माध्यमातून मराठा राजकारणातली हुकलेली स्पेस पुन्हा निर्माण करण्यावर भर दिला. धनंजय मुंडेंचा राजीनामा न घेण्यावरून अजित पवारांवर टीका झाली असली तरी अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद आपल्याकडे घेऊन मराठा फ्रंटवर आपलं स्थान बळकट करण्याच्या दिशेनं पाऊल टाकलं. आता राष्ट्रवादीच्या राजकारणाचा मूळ बेस मराठा राजकारण आहे. शिंदेंनीही मुख्यमंत्री म्हणून मराठा फ्रंटवरच नेतृत्व गुण दाखवले होते. पण आता अजित पवार आणि फडणवीसांनी ही स्पेस घ्यायला सुरुवात करत पवार आणि शिंदेंना शह दिल्याची चर्चा झाली. राज्यात नॉन मराठा सीएम असताना मराठा राजकारणावरची पकड या नेत्यांकडून मिस झाली असती. अशावेळी एकनाथ शिंदेंना मराठा नेता म्हणून बळ देत शरद पवार दादा आणि फडणवीसांना काटशह देत असल्याचीही चर्चा आहे, ज्याचा फायदा पवार आणि शिंदे या दोघांनाही होणार आहे. तिसरा मुद्दा येतो तिसऱ्या पर्यायाचा. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि शरद पवार गटाचा परफॉर्मन्स चांगला राहिला, तर शिवसेनेच्या 23 पैकी 9 जागा आल्या. विधानसभेत मात्र काँग्रेस आणि शरद पवार गट मागे पडले. ठाकरेंना यश मिळालं असलं तरी विरोधी पक्षनेता बसवावा इतकं संख्याबळ महाविकास आघाडीतल्या एकाही पक्षाकडे नव्हतं.
विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटाला गळती लागल्याची चर्चा आहे. अनेक नेते आणि स्थानिक पदाधिकारी पक्ष सोडून चाललेले आहेत. काँग्रेसनं विधानसभा निवडणुकांनंतर राज्यात जैसे थे भूमिका घेतली आहे. ठाकरे गटाला पडत असलेलं खिंडार आणि काँग्रेसचे हात खिशातच असणं यामुळं त्यांना पर्याय शोधायची तयारी शरद पवार करतायत का, असंही बोललं जात आहे. शरद पवार गटानं एकनाथ शिंदेंना थेट लक्ष्य करण्याचं टाळलं असल्याची चर्चा कायम होते. शिंदे तुझसे बैर नहीं, फडणवीस तेरी खैर नहीं असं म्हणत खासदार सुप्रिया सुळेंनीही फडणवीसांनाच लक्ष्य केलं होतं. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येतील अशा चर्चा होत असल्या तरी पक्षातल्या वर्चस्वाचा वाद पाहता आणि शरद पवारांना भाजपसोबत जाण्याची रिस्क घ्यावी लागत असताना एकत्रीकरणाची शक्यता कमी असल्याचं सांगितलं जातं. साहजिकच तिसरा पर्याय म्हणून शरद पवार एकनाथ शिंदेंना जवळ करतायत का? दिल्लीतलं कौतुक म्हणजे भविष्यातल्या मैत्रीची पेरणी आहे का? शरद पवार हे अजित पवार आणि भाजपला टाळून सत्तेच्या जवळ राहणं साधतायत का, असा प्रश्नही विचारला जातोय. आता यातून एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर सुद्धा वाढू शकते. विधानसभेनंतर घडलेल्या वेगवेगळ्या घटनांनंतर एकनाथ शिंदेंना साईडलाईन केल्याच्या चर्चा झाल्या. मात्र या सगळ्यामध्ये शिंदे अगदी शांत राहिल्याचं दिसून आलं. पण निवडणुकीत थेट मोदी, शहा आणि फडणवीसांवर टीका करणाऱ्या शरद पवारांच्या हस्ते शिंदेंचा दिल्लीत सन्मान करण्यात आला. त्यावेळी शिंदेंनीही कौतुक करताना पवारांनी सर्वांना गुगल्या टाकल्या पण मला नाही अशी कबुली दिली. दरम्यान 235 जागा जिंकून महायुती सत्तेत आल्यानंतर शिंदेंना मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री पद देण्यात आलं नाही. दुसरीकडे अजित पवारांनी मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांना बिनशर्त पाठिंबा दिला. पर्यायानं शिंदेंना आपल्या मागण्या जास्त वेळ रेटून धरता आल्या नाहीत. अजित पवारांमुळे आमची बार्गेनिंग पॉवर कमी झाल्याचं शिंदे गटातील नेते जाहीरपणे बोलले. एवढंच काय तर आपत्ती व्यवस्थापन समितीतूनही सुरुवातीला एकनाथ शिंदेंना डावललं होतं. साहजिकच 132 जागा जिंकलेल्या भाजपनं शिंदेंना साईडलाईन केल्याच्या चर्चा रंगल्या. या सगळ्यात शिंदे आणि पवारांची वाढती जवळीकता महायुतीवर आणि खास करून अजित पवारांवर चेक अँड बॅलन्स ठेवू शकते, ज्याचा फायदा शिंदेंना आपली बार्गेनिंग पॉवर वाढवण्यात होऊ शकतो. थोडक्यात काय तर दिल्लीतल्या शिंदे पवार भेटीनंतर राज्यात टीकांच्या फैरी झडत असल्या तरीही भविष्यातल्या राजकारणाची पेरणी ठरू शकते असंच सध्याचं चित्र आहे. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.